धनंजय मुंडे आणि त्यांचे पिताश्री पंडित मुंडे हे अनेक वेळा शरद पवारांना भेटले आणि आम्हाला तुमच्या पक्षात ही अशी विनंती केली. शरद पवारांनी 6 महिने टाळाटाळ केली. त्याच्यानंतर त्यांनी गोपीनाथ मुंडेंना फोन केला की गोपीनाथराव, घर फुटू देऊ नका, काही करा आणि सांभाळा. हे झाल्यानंतर तरी पण सातत्याने ते येत राहिले आणि नंतर मग त्यांच्या मित्रांनी, कोणाचं नाव घेत नाही, शरद पवारांना सांगायला सुरुवात की तो सोडते तर आपल्याला काय करायचं, येऊ द्या ना. आणि म्हणून त्यांना घेण्यात आलं. ते शरद पवारांच्या मनाविरुद्ध झालं. शरद पवारांनी हे गोपीनाथ मुंडेंना सांगितलं होतं, मुंडे साहेबांनी हे मला देखील सांगितलं होतं. आणि मुंडे साहेबांचं घर फुटल्यानंतर मुंडे साहेबांचं मत काय होतं हे मी अधिक जाणतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.